आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
भाजपचे डॉक्टर रवींद्र आरळी थेट नगराध्यक्षपदी विजयी. जत नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी यांनी थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत दोन हजार चारशे शहाण्णव मतांच्या फरकानं दणदणीत विजय मिळवलाय. सात उमेदवार रिंगणात असताना डॉक्टर आरळी यांनी पहिल्याच फेरीपासून आघाडी घेत अखेरपर्यंत ती कायम राखली. आमदार पडळकर यांचे पालिकेवर वर्चस्व. डॉक्टर आरळी यांना नऊ हजार एकशे बारा मतं मिळाली असून काँग्रेसचे सुजय शिंदे सहा हजार सहाशे सोळा, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश शिंदे तीन हजार चारशे सत्तर, शिवसेनेचे सलीम गवंडी आठशे चौसष्ट यांना पराभव पत्करावा लागला. पहिल्या फेरीत आठशे नव्याण्णव, दुसऱ्या फेरीत एक हजार दोनशे सत्तेचाळीस तर तिसऱ्या फेरीत तीनशे पन्नास मतांचं मताधिक्य मिळवत डॉक्टर आरळी यांनी विजयावर शिक्कामोर्तब केले. तेवीस जागांसाठी चौऱ्याण्णव उमेदवार रिंगणात. नगर परिषदेसाठी एकूण तेवीस जागांसाठी चौऱ्याण्णव उमेदवारांनी निवडणूक लढवली. विविध प्रभागांमध्ये भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात थेट लढती पाहायला मिळाल्या. भाजपला महत्त्वाच्या प्रभागात यश. भाजपनं प्रभाग क्रमांक एक अ, एक ब, दोन अ, दोन ब, तीन अ, तीन ब, सहा अ, सहा ब, अकरा ब आणि अकरा क या प्रभागांमध्ये विजय मिळवत मजबूत उपस्थिती नोंदवली. विशेषतः प्रभाग अकरा मधील तीनही जागांपैकी दोन जागांवर भाजपचा विजय हा पक्षासाठी दिलासादायक ठरला. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची संमिश्र कामगिरी. काँग्रेसनं प्रभाग क्रमांक चार अ, चार ब, आठ अ, आठ ब, नऊ अ, नऊ ब, दहा ब आणि अकरा अ या प्रभागांमध्ये विजय मिळवला. राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रभाग पाच ब, सात अ आणि सात ब मध्ये यश मिळवत आपली उपस्थिती दाखवून दिली. अपक्ष व चिठ्ठीवर निकाल. प्रभाग दहा अ मध्ये अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ आणि भाजपचे पवन कुंभार यांना समान चारशे सहासष्ट मतं मिळाल्यानं चिठ्ठीद्वारे निकाल लागला, ज्यात फिरोज नदाफ विजयी ठरले. आमदार पडळकर यांचे राजकीय बळ अधोरेखित. निकालातून आमदार गोपीचंद पडळकर यांचं जत नगरपालिकेवर वर्चस्व स्पष्टपणे अधोरेखित झालं आहे. थेट नगराध्यक्षपदावर भाजपचा विजय आणि मोठ्या संख्येनं नगरसेवक निवडून आल्यानं आगामी काळात नगर परिषदेवर भाजपची सत्ता स्थापन होणार असल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.